नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh. तर आजचा आपला गोळा फेक टास्क नंबर 6 आहे. त्यामध्ये कोणता वर्कआउट करायचा आणि आपण यामध्ये पाहूया. तर तुमच्यासाठी आता थ्रो करण्यासाठी तुमच्या शोल्डरमध्ये पॉवर येण्यासाठी तुम्हाला डंबेल्सनं वर्कआउट करायचा आहे. मी प्रॅक्टिकली करून दाखवतो, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुमच्याकडे अशा प्रकारचं डंबेल्स असेल तर बनवून पण घेऊ शकता, नसेल तर बनवून घ्या, असेल तर चांगलीच गोष्ट आहे. ज्याच्याकडे लोखंडी आहे, लबरे आहे ते देखील चालतील. पाहू शकता शोल्डरसाठी कोणता वर्कआउट करायचा. अशा प्रकारे तुम्ही डंबेल्स पकडा, नंतर पूर्ण प्रेस करायचा वर शोल्डरसाठी. प्रत्येकी 15, 12, 10 चे 3 सेट आहेत. तुमच्याकडे जास्त वेट असेल किंवा जिममध्ये वर्कआउट करत असाल तरी चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही घरी वर्कआउट देखील करू शकताय. हा झाला आज पहिला वर्कआउट सेट. तुमच्या शोल्डरमध्ये आणि प्रेस करण्यासाठी ताकद येऊन जाईल तुम्हाला. तर हा तुम्ही पहिला सेट करा. त्यानंतर दुसरा सेट आहे, पाहू शकताय एकदम 5 किलोचा डंबेल्स घ्या किंवा 2.5 किलोचा डंबेल्स घ्या. जसा गोळा टाकता तुम्ही त्या स्टाईलमध्ये पकडा, फक्त प्रेस करा, नॉर्मल, हिसका द्यायचा नाही, प्रेस करा, नॉर्मल प्रेस करायला. याचे देखील 15, 12 आणि 10 असे 3-3 सेट राहणार आहेत. त्यानंतर तिसरा जो वर्कआउट आहे तुम्ही पाहू शकताय, आपला ट्रायसेप आणि शोल्डर मिक्स मारायचा आहे. जेणेकरून तुमच्या बॅक साईडमध्ये पण ताकद येईल. हा तिसरा वर्कआउट आहे. याचे देखील 25, 20, 15 असे सेट राहणार आहेत. तर हा राहील आजचा व्हिडिओ टास्क नंबर 6. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब IDला व इन्स्टा IDला फॉलो करा. जय हिंद.